मयूर पुढचा कचरा धर.
राणा
तुला बैल बत्ती उडत.
लांब चालतो.
बैऱ्या बैल दाजी पुढे या.
राणा.
थांबा थांबा दाजी. शिवाय इथे टाक.
असं फिरव.
अवजार इथे टाकू.
तिथंच टाकू अवजार.
चला बाहेर हात दे रे.
ए बैलाशी वळख की.
नको.
नाही एवढी
थांबा, अहो, ही काय एवढी एडजवी आहे ती आणि यांचं काय येऊन.
दाजी आणा की उचलून एकटं.
अरे अरे बघ की एकट्याने उचलते का?
थांबा, मी धरू लागतो की इथं बाहेर यायला धर. पप्पा तिथलं हात सोडून इथं का हात राहू द्या.
हा, राजाला धरा.
कोणी फिरू नका मागं पुढे.
तर दाजीने उचलले की.
जरा दाजी मागं.
हा, पाईप घेऊन मोकळा तो हातात. दाजी सगळं दाजी पायावर.
खाल खाल नाही.
एक मिनिट. जाऊ दे चल. किरपा झालाय का? ते ताण लागला की ते शरीर.
पुढे किती आले दांड?
नाही लय आली. थोडी आली. अजून घ्यायची.
घरनं कोणाला आवाज लगेच. ठीक आलाय कुण्या सुट्टी मेकर आला.
हाय वय जाऊ दाजी.
जाऊ दोन येते की.
आता जे आहे मी लगेच बनवून ठेवू.
अजून आकडे तक नाही.
दाजीला चांगली माहिती आहे राव.
करणार नाही ना. मागं सरली की लूज होती.
काय कालावा लावला घरी?
मजूर मकान मकान दोन लागते संध्याकाळी विचारा.
धरे.
बाय बाय थांब, गडबड करू.
सोबत धर होय.
जाऊ काढू.
जाऊ लावून दे की.
अजून हे की तिकडे चालू आणि एखादी उभा राहा मागं.
बाई
दाजी हे उभा ड्रायव्हरच बसलेत माग.
दाजी लय दाजी चालणार नाही बैल. बैल शिवाय टाकल खाली.
लय पुढे घेत तर हा.
चला राजी राजा.
आवाज येऊ नका.
अरे ती दाजीकडे बघून आडवं होते.
हा, जाऊ दे, हा, लय रवत होते. हा.
चल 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 चल.
वळव आता बाया हळूहळू.
बाया तूच चाल पुढे चल.
ए, हळून चालवा, ओढून चालवा पटकन चालवा, बस पाहिजे नाही काय.
दाजी बसा की इथं. हाय त्यांना वड ताण बसत.
लागते त्याच्यावरनं.
अरे इकडे वळ की कटणार आहे इथे वळ.
आवळ तुटीला तरी सोडा की त्यांना.
हा.
आवाज द्या.
ए, इकडे तिकडे नको वडू. बैल सरळ चालव, सरळ.
राज इकडे घे इकडे.
अरे इकडे नाही, ते इथं ओलं आहे, त्याच्यामुळे लय लागतं आवाज.
इकडे घे, इकडे पटकन. हा, असं चाललं की नाही. आमचं बस की. आम्ही काम.
तुमच्याकडे होती बाया बैल. अरे बोलतो सगळं इकडे घे कोपऱ्यात खाली, मग तिकडे ओढा इकडे.
ऐकत भैया, सरळ खाली नाही आणि तिथनं वर नाही, खाली वर नाही. सरळ एका दोरीत वर आणि मग बैल जाय ना, हा चालवायचा, हा तिकडे वर राहील बैल. हो हो, थांबव इथं.
हो हो हो.
थांबव की, थांबव की.
अरे करा घेऊ.
चालू मध्ये बस की.
थांबव की.
आता रांकेला लागल्या तो कशी होतं का?
हळून चालव बाया, बाया, हळून चालव की.
आता नेट पडलं.
बैल वरता ठेव.
बाया, हळून चालले काय? कचा कचा कशाला बैल
इकडे बाय फिरून चालू मध्ये वळवायची हळूहळू. तिने आवाज दे.
हळून चालव.
बाया ओढ ना बाई इकडं.
बैल धरा रे.
टाक टाकू लागेल. इकडे खाली तोंड करा, खाली खाली तोंड करा.
बाप काढतोय का त्याला? ऐक नाही, ऐक नाही.
दाजी तुम्ही बोलला की ती बघतोय तुमच्याकडेच माग.
अरे बैल सरळ चालव, असं गोल चालू नको. बैल बैल सरळ चालव, सरळ सरळ का सरळ चालव आणि माघारी बैल पुढं चालव ना.
नका आता तुम्ही नका तुम्ही नका, तुम्ही पुढे जावा, तुम्ही पुढे जावा. पकडीच्या दांडी शिरणार. चल चल राणा चल.
काय झालं नेमकी?
इकडे गेले
मी डोकं इकडून जात.
दहा मध्ये कुठं
चालू लगेच राहिले बघ यार.
अरे मग ही आहे कसं एका राजा पाणी.
लांब धर की. थांब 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 थांब, एका जागी. थांब बघ लगेच.
थांब थांब थांब, शेण टाक.
ताई ही
आगा ओढू नको, पुढं चालते पुढे लगेच.
इथे टाक की. असं नाही, असं नाही, असं नाही. कसं बघ. हा, राहू दे, राहू दे.
आवाज दे, आवाज दे, राजाला आवाज दे.
हा, पाऊस थोडा पाहिजे. नका आवाज नको ना.
पुण्याला लांब चालते राजापासून.
अरे कुठं बाया.
खाली ठेव पुन्हा खाली ठेव.
खाली ठेव की अरे.
बैल पायाला लागेल, पायाला लागेल.
अरे ठेव कोणाला खाली.
थोडं खाली उभी आहे आणि बस उभा राहते त्याच्यावर घराच्या वडील चालते मी चांगलं.
राहू बाळा. हळू.
राहू बा.
राणा ये.
आता रे.
दाजी दिसले की त्याचं साहित्य होत.
दाजी तुम्ही मोहर टोका उभा राहू नका.
चल
जाऊन दे मोकळं आता.
थांब एक मिनिट, एक मिनिट थांब.
बाई, इकडे ओढ, बाई इकडे ओढ.
गाडी नीट कर.
हा.
कोणाला बसून दे की बाब्या, त्याचं वजन कमी आहे.
चल.
अरे,
राजा गेलं सगळं ती. ते उचलून आधारित टाकी उभे.
थांब की त्याला धरली पहिल्यांदा तरी. पप्पा उघडा त्याला. दाजी हात घालतो. सर.
हा, बरोबर आहे.
इंजेक्शन भरेल तुला आता.
थांबा थांबा थांबा, ते मध्ये घेतलं का? राजा गेले सगळं.
राजा वाढले सगळं दाजी.
अवजार टाकी बाबा इकडं अजून.
त्याला लोक लोक सिस्टीम पाहिजे काहीतरी, हे सारखं इकडे तिकडे पळत.
मोडत्याली म्हणजे लाकडं कडा कडा. तिथं काय लोखंड आहे होय.
बैल राणा राणा अरे
दादा, मला पण निम्मा व्हिडिओ पाहतो.
लोखंडाचा व्हिडिओ बनवू का एकजूट असलं पाईप?
थांब थांब.
बैल लावले कुठले बी उभा राहायचा राजा जुट नाही सरळ झाले.
अरे झालं आता.
तो का ते निघलं त्यात नाही.
राजा पुढे अहो दाजी इथंच आहे अजून.
अरे झालं बाळा.
अहो बैल पुढे बैल राजा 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 राज राज रा नाही.
हा, राहू उभा आता. बाब्या, राजा राहतो. राहू बा आता. दोघच मुरडान हाना, तुम्हाला हे होत आहे तर लांब न मुरडान हाना, फक्त लांब न. जागेवर मार नको. हा, आज चालून दी बैल. बाब्या, त्याला धर की ओढून.
जा जा हापशाकडे बाया.
राजा धर की जाऊन ये बाब्या ओढून.
येऊन दे.
हापशाकडे लांब न येडा हाणत आण.
लांब नाही येडा मारला चालतो या आता.
हाण बाया लांब ना, हा तसं हाण. मजरात पटांग नाही तुला.
हा बाब्या, उतर आता. हा.
अरे तू जाग्या.
बाब्या, अजून राखी आता. बाब्या, अजून राखी बाब्या. बस बाब्या, बस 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 बस.
नाही वाजा तेवढंच राहू दे. तो उभाच राहणार मग तेवढं.
हाय, एवढ्यावर त्यांचा ताव निघतो या, काहीच गरज नाही बाबा.
राज
का थोडं ठेवायचं वजन, ते भास जात खाली अवजार बघ की.
राहतंय थोडं त्यांचं पाय. वळ कुण्या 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 वळ कुण्या वळ कुण्या वळ इकडे वळ.
महत्वाचं म्हणजे अवजाराचाच बोजायला आहे दाजी पाईपीचा, ते बघा की डायरेक्ट जात या.
वळ राजा.
ए नको आता उभं राहू नको, उभं राहू नको, उभं राहू नको, उभं राहू नको. उभं राहिलं की गप्पच उभं राहते गाडी.
सवय लागते तशीच त्यांना.
राजा कमी पडला की दुसरी निघतोय अंगावरून.
अरे नवीन तासात नाही या.
अरे नाही.
नवीन कशाला चाललाय? नवीन नवीन ह्याच्यात नाही घ्यायची व्हायचं.
चल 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 पुढे पुढे चल.
कडवलंय नेऊ नको बैल रस्त्याला काय बघल.
नाही रस्त्यात जात, रान सोडून जातोय त्याला ते जायचं बा.
राजा चल की.